आज आपण 2 ते 3 माणसांसाठी कुकरमध्ये पोपटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतले आहे. चिकन स्वच्छ धुवून झाल्यावर त्याला चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1.5 ते 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा चिकन मसाला आणि 50 ग्रॅम घट्ट दही आणि आले लसूण कोथिंबीरीची पेस्ट मोठे 2 चमचे घेतलेली आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपण चिकनला चोळून घेणार आहोत. ही पोपटी बनवायची अतिशय सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. आता मसाला सर्व चोळून झाल्यानंतर काट्याने अशा प्रकारे आपल्याला चिकनला टोचायचे आहे, म्हणजे मसाला आतपर्यंत व्यवस्थित मुरेल. आता हे चिकन 2 तासासाठी फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवायचे आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही 15 मिनिटे मॅरिनेट केले तरीही चालू शकते. पोपटीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता इतर साहित्यामध्ये मी पावटा पाव किलो, मीठ अर्धी वाटी, ओवा पाव वाटी आणि एक बटाटा घेतला आहे. आणि पोपटीसाठी सर्वात महत्त्वाची असतात ती भांबुर्डीची पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. या पानांना एक विशिष्ट वास असतो आणि पानावरून हात फिरवला तर मखमलीसारखा स्पर्श असतो. जर तुम्हाला ही पाने नाहीच मिळाली तर तुम्ही पेरूची पाने वापरू शकता. आणि अजूनही 3 अंडी घेतलेली आहेत. पावट्याऐवजी तुम्ही वालाच्या शेंगा, मटार, तुरीच्या शेंगाही वापरू शकता. फक्त सर्व शेंगा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या, किडलेली शेंग असेल तर काढून टाकायची. पोपटी लावताना प्रथम कुकरमध्ये तळाशी भांबुर्डीचा पाला घालायचा. आता यावर मी हा पावटा घालत आहे. मटार आणि तुरीच्या शेंगा जर तुम्हाला घालायच्या असतील तर याच्यासोबत तुम्ही घालू शकता. आता आपला पावटा घालून झाला आहे. आता त्यावर मी हे मीठ घालत आहे आणि थोडा ओवा घालत आहे, म्हणजे पावटा बाधत नाही. यामध्येच मी हे बटाट्याचे स्वच्छ धुवून 2 भाग केलेले आहेत आणि ते टाकत आहे. तसेच अंडीही त्यावर घालत आहे. आणि आता आपण मॅरिनेट केलेले चिकन त्यावर घालायचे आहे. जर जास्त प्रमाणात करायची असेल तर अशाच प्रकारे लेयर लावून तुम्ही पोपटी करू शकता. आता मी यामध्ये पाव वाटी तेल घालत आहे. आता परत आपल्याला वरती भांबुर्डीचा पाला ठेवायचा आहे आणि कुकरचे झाकण लावून कुकरच्या साधारण 10 ते 12 शिट्या घ्यायच्या आहेत. सर्व शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकरची शिटी अशा प्रकारे वर करून सर्व वाफ काढून घ्यायची आहे आणि शिटी काढून मीडियम गॅसवर 10 मिनिटे कुकर ठेवायचा आहे, म्हणजे पाल्याचे जे पाणी सुटते ते सर्व आटून जाईल. आता 10 मिनिटे झाली आहेत. आता आपण कुकर उघडून पाहूया. बघा किती मस्त आपली पोपटी तयार झालेली आहे. ती मी आता एका डिशमध्ये काढून घेते. आपण देखील अशा प्रकारे पोपटी नक्की करून पहा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.